बनेवाडी येथील ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार उघडकीस. जिल्हा परिषद शाळेला प्रिंटर दिल्याचा ग्रामसेवकाचा बनाव. ग्रामसेवकाचा छत्तीस हजार रुपये लाटण्याचा डाव उघडकीस. गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांचा ग्रामसेवकाला झटका. लाडक्या ग्रामसेवकावर कारवाई होण्याची शक्यता कमी. वरिष्ठ अधिकाऱ्यांना मलई मिळत असल्याने कारवाई होणार नाही अशी शक्यता. बनेवाडी, तालुका कवठे महांकाळ येथील ग्रामपंचायत कार्यालयात मोठा घोटाळा उघडकीस आला असून ग्रामपंचायत मार्फत गावातीलच जिल्हा परिषद शाळेला प्रिंटर दोन हजार तेवीस साली देण्यात आलेला आहे असे दाखविण्यात आलेले आहे. परंतु गेली नऊ महिने झाले अद्याप जिल्हा परिषद शाळेला कोणताही प्रिंटर अथवा प्रिंटरमध्ये वापरला जाणारा दोन रुपयांचा कागद देखील ग्रामपंचायतने पोहोच केले नसल्याचे उघडकीस आल्याने खळबळ माजली आहे. या प्रिंटरची किंमत छत्तीस हजार रुपये असल्याचे समजते. एका तत्कालीन ग्रामसेवकाने हा प्रकार केल्याचे उघडकीस आले आहे. ग्रामसेवकाने ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार केल्याचे प्रकरण उघडकीस आल्यामुळे चर्चेला उधाण आले आहे. बनेवाडी गावात सन दोन हजार तेवीस या वर्षी गावातीलच जिल्हा परिषद शाळेला प्रिंटर दिला आहे. याची नोंद ग्रामपंचायत बनेवाडी दप्तरी नोंद आहे. या प्रिंटरची किंमत छत्तीस हजार रुपये असल्याचे दिसून येत असून या एजन्सीला काम देण्यात आले होते. सदरचे प्रिंटर बनेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेला देण्याची जबाबदारी ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक यांची होती. परंतु पैसे तर ग्रामपंचायत खात्यावरून वर्ग झालेले आहेत. अद्याप जिल्हा परिषद शाळेला गेली काही महिने झाले प्रिंटर मिळालाच नाही. हा विषय सोडून द्या, परंतु जिल्हा परिषद शाळेला प्रिंटर देण्यात आला आहे हे शाळेला देखील माहीत नव्हते. बनेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेला अद्याप कोणताही प्रिंटर प्राप्त नाही. प्रिंटरची आवश्यकता असून लवकरात लवकर तो मिळावा असे पत्र शाळेच्या मुख्याध्यापकांनी दिलेलं आहे. मग प्रिंटर गेला कुठे हा सवाल उपस्थित होत असून प्रिंटरच्या माध्यमातून तत्कालीन ग्रामसेवकाने छत्तीस हजार रुपयांना झटका दिल्याचे प्रकरण उघडकीस आले आहे. या प्रकरणाची गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांना माहिती मिळताच गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांनी तत्कालीन ग्रामसेवक सुधीर बनसोडे यांना फोन केला असता गेल्या वर्षी खरेदी करण्यात आलेला प्रिंटर कुठे आहे, तो तत्काळ जिल्हा परिषद शाळेला द्या, उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रिंटर पोहोचला पाहिजे अशी तंबी गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांनी दिली असून भ्रष्टाचार करणाऱ्या ग्रामसेवकाचे धाबे दणाणले आहेत. भ्रष्टाचार करणाऱ्या ग्रामसेवकावर गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर कोणती कारवाई करतात याकडे कवठेमहांकाळ तालुक्याचे लक्ष लागले आहे. गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर कागदोपत्री भ्रष्टाचारी ग्रामसेवकावर कारवाई करणार का असा सवाल उपस्थित होत असून लाडक्या ग्रामसेवकावर कारवाई होण्याची शक्यता कमी असल्याचे पंचायत समितीमध्येच बोलले जात होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा.
मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.